वर्ध्याच्या selu तालुक्यातील kelzar इथून dahegaon कडे जाणाऱ्या रस्त्याची चाळण झाली आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत आणि परिसरातील 25 गावांना जोडणारा हा रस्ता गेल्या अनेक वर्षांपासून खराब झालाय. दोन आमदारांच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या या रस्त्याच्या बांधकामासाठी निधी नसल्याचं उत्तर गावकऱ्यांना देण्यात आलंय. त्यामुळे याच मार्गांवरील kinhala इथल्या गावकऱ्यांनी आता उपोषण सुरू केलंय. तिथे नेमकी काय परिस्थिती आहे, आढावा घेतला eknath chaudhary यांनी.
kelzar ते dahegaon या 6 किलोमीटर रस्त्याची अत्यंत दुरवस्था झालेली आहे आणि आपण सध्या पाहू शकतो या रस्त्यावरती आपण आहोत. अगदी रस्त्याची जी चाळण आहे हे इथे झाल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतो हा एक मोठा खड्डा जो आहे हा मोठा खड्डा या संपूर्ण रस्त्यावर पडलेला आहे. असे अनेक खड्डे ज्या या रस्त्यावर पाहायला मिळतील आणि विशेष म्हणजे kinhala या गावामध्ये असलेल्या खदानी ज्या आहेत या खदानीसाठी असलेले जे ट्रॅक्टर किंवा ट्रक जे आहेत, टिप्पर आहेत, याची वाहतूक या रस्त्याने होते आणि त्यामुळेच या रस्त्याची अवस्था जी आहे ही अत्यंत बिकट झालेली आहे. गेल्या कित्येक वर्षापासून गावकऱ्यांनी या रस्त्याची दुरुस्ती करावी आणि रस्ता हा चांगल्या क्वालिटीचा या ठिकाणी बांधकाम या रस्त्याचं व्हावं अशा प्रकारची मागणी जी आहे ही लावून धरलेली आहे. गेल्या काही वर्षाआधी आंदोलनं झाली होती, परत या गावात kinhala येथे गावकऱ्यांनी उपोषण सुरू केलेलं आहे आणि या उपोषणातून आपली जी मागणी आहे ही मागणी लावून धरलेली आहे. या रस्त्याला दुरुस्त करावं, रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशा प्रकारची जी मागणी आहे ही मागणी या kinhala dahegaon या गावातील लोकांनी केलेली आहे. नेमका हा रस्ता जो आहे हा रस्ता अपघाताला बऱ्याचदा कारण ठरतो आहे. अनेक अपघात या रस्त्याने झालेले आहेत आणि गावकऱ्यांसाठी अत्यंत दयनीय असलेला हा जो रस्ता आहे हा रस्ता लवकरात लवकर हा पूर्ण करावा, त्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी जी मागणी आहे ही मागणी होती आहे. Eknath Chaudhary, ABP Majha.